पुण्यामध्ये जे आहे ते Ramdas Athawale यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना त्यांनी मनसे बाबतीत बाबतीत जे आहे ते मोठं विधान केलेलं आहे. खरं तर याआधी सुद्धा मनसेला महायुतीत घेण्याला Ramdas Athawale यांनी विरोध केला होता आणि तोच विरोध जो आहे तो आज त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये पुन्हा एकदा बोलून दाखवला. Ramdas Athawale यांना पत्रकारांनी प्रश्न विचारल्यावरती Ramdas Athawale असं म्हणाले की महायुतीमध्ये आम्हालाच काही मिळत नाहीये तर मनसेला काय मिळणार, आणि एकंदरीतच जे आहे ती देशामध्ये मोदी आणि राज्यामध्ये भाजपला किंवा देशात देशात भाजपला जे आहे ते पूरक वातावरण आहे, त्यामुळे महायुतीमध्ये अनेक अधिक पक्ष येऊन त्याचा काही उपयोग होणार नाही आणि मनसेला सुद्धा याचा काही उपयोग होणार नाही, त्यामुळे महायुतीमध्ये मनसेला येऊन काय फायदा होणार आहे, कारण मनसेला आम्हालाच काही मिळत नाही तर मनसेला काय मिळणार आहे असं Ramdas Athawale यांनी एकंदरीत सांगितलं आहे. परंतु त्यानंतर त्यांनी बोलताना असं देखील सांगितलं आहे की या बाबतीत जे आहे ते वरिष्ठ निर्णय घेतील, परंतु वरिष्ठांनी सुद्धा मनसेला घेताना विचार करावा, कारण मोदी यांची लाट आहे आणि देशामध्ये भाजपला पूरक वातावरण असल्यामुळे आपण चारसो पार जे आहे तो सहज जाणार आहे, त्यामुळे मनसेला घेऊन त्याचा काही उपयोग होणार नाही असं Ramdas Athawale म्हणाले. नक्की Ramdas Athawale काय म्हणाले आपण पाहूयात.
बाहेर पडेल किंवा मनसेची गरजच नाही, आता मनसे महायुतीत ऑलरेडी आली, आता काय भूमिका?
नाही नाही माझी भूमिका जी आहे ती मनसेची आवश्यकता नाही, कारण आता आम्हाला तिथे काय मिळत नाही तर मनसेला काय मिळणार आहे. त्यामुळं त्यामुळं मनसेने काय परत मनसेला घेण्याची एवढी आवश्यकता नाही, एवढी आपली मोठी ताकद आता आहे. त्यामुळं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला चारशेपेक्षा जास्त जागा मिळवायच्या आहेत, महाराष्ट्रामध्ये चाळीस पंचेचाळीस जागा मिळवायच्या आहेत. त्यामुळं मला वाटतं की मनसेला काय घेण्याची आवश्यकता नाही आणि मनसेमुळं काय मतांचा फारसा फरक पडेल असं नाही. त्यामुळं अद्याप काय मनसेचा निर्णय तसा झालेला नाही, फक्त एकदा ते अमित शहांना भेटून आलेले आहे, पण मनसे अद्याप महायुतीमध्ये आलेली नाही. पण त्या त्यांना घेण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. जर त्यांना घ्यायचंच असेल तर ते वरचे नेते ते ठरवतील.
तर आपण बघितलं Ramdas Athawale यांचं असं म्हणणं आहे की महायुतीला जे आहे ते राज्यात चांगलं वातावरण आहे, त्यामुळे आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला अपेक्षित असं यश मिळणार आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. तर आणि मनसेला मात्र त्यांनी महायुतीमध्ये घेण्यामध्ये महायुतीत घेण्याला विरोध जो आहे तो आपला कायम ठेवलेला आहे. तर ही होती पाचवी महत्त्वाची बातमी. दरम्यान अशाच महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो, त्यामुळे राज्यभरातील राज्यभरातील आणि देशभरातील राजकीय आणि इतर महत्त्वाच्या घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या mahatalks यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.